स्वागत आहे मैत्रिणींनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत कारल्याची चटणी. अगदी कारले म्हटले की लहान मोठ्यापासून आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये नको म्हणणारे असतातच. कारले तळले किंवा भाजी केली तरी आवडत नाही, म्हणून आपण काहीतरी वेगळा प्रकार करू आज. तर त्याच्यासाठी आज आपण कारल्याची चटणी बनवत आहोत. त्याच्यासाठी मी 5 कारले घेतले मीडियम साईजचे, थोडा लसूण जरा वाढवा घेतला आहे, 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले. मी कारले धुवून पुसून घेतले, आता मी किसून घेते. तर आता मी कारले किसून घेते. अशा प्रकारे मी सगळे कारले किसून घेणार आहे. हे बघा, असा किस तयार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपण कारल्याचा किस करून घ्यायचा आहे. तर आपण हा कारल्याचा किस थोडं त्याच्यात पाणी आहे ते पिळून घेऊ. तुम्हाला मिरची, लसूण आणि शेंगदाणे दाखवले, त्याची मी अशी जाडसर चटणी करून घेतली. आणि कारले पण बघा सगळं पाणी काढून असं घट्ट गोळा तयार करून घेतला आहे. आणि आता तवा पण मी तापायला ठेवलेला आहे. त्याच्यात तर हे बघा, मी तवा ठेवला, त्याच्यात 2 मोठे चमचे तेल पण टाकलेले. आता कारल्याचा पीस होतो आता मी टाकते. पहिला कारल्याचा पीस तळून घ्यायचा कडक. तर बघू शकता आपल्याला एक 5 मिनिटं तरी कारल्याचा पीस छान तळून घ्यायचा आहे कडक होईपर्यंत. तर बघू शकता हे बघा छान आपले कारले तळून झालेले, एकदम कडक वाटत आहे बघा. थोडंसं मी तेल वाढवा टाकलेलं होतं मोठे 2 चमचे, कारण कारले तळण्यासाठी. त्याच्यामध्ये आता 1 चमचा मी मीठ टाकते आणि आपण शेंगदाणे, लसूण आणि हिरवी मिरची वाटून घेतले ते आता याच्यामध्ये मी मिक्स करते. तर बघू शकता अशी कुरकुरीत आपली कारल्याची चटणी खूप छान तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही मुलांना डब्यांना किंवा बाहेर आपण ट्रिपला जातो तेव्हा 2-3 दिवस आरामशीर टिकू शकते. आणि घरात पण आपण चटणी पोळीबरोबर पण आपण नाश्त्याला देऊ शकतो. अतिशय उत्तम प्रकारची चटणी तयार झालेली आहे. बघू शकता आपली कारल्याची चटणी खूप छान तयार झाली. तुम्ही पण मी ज्या प्रकारे दाखवली त्या प्रकारे तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा.